नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या हिंदकेसरी जुना बैलपोळा malshiras मैदान होणार आहे आणि या मैदानात सर्व टॉपचे पैरे येतील. तर मित्रांनो, मागच्या वर्षी या मैदानात फौजी ग्रुप बुलढाणा यांच्या आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि इम्रान पटेल वाघेरी यांचा wagheri cha badal या जोडीने प्रथम क्रमांक केला होता. परंतु मित्रांनो, बाब्या खूप दिवसापासून मैदानापासून थोडा लांब आहे, त्याच्याबद्दल सध्या काहीच अपडेट नाही आहे. मागच्या वेळी तो ज्या मैदानात पळाला होता ते मैदान म्हणजे महिमानगडचं मैदान. या मैदानात हिंदकेसरी लारासोबत बाब्याने गटपास केला होता आणि या गाडीवरती नेहमीप्रमाणेच सोमा ड्रायव्हर तडफडकर बसले होते. आणि मित्रांनो, मागच्या वेळी या मैदानात जेव्हा ही जोडी wagheri cha badal आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हिंदकेसरी झाली होती तेव्हासुद्धा सोमा ड्रायव्हरच या गाडीवरती बसले होते. बाब्याबद्दल मित्रांनो सध्या काहीच अपडेट नाही आहे, परंतु wagheri cha badal उद्या malshiras हिंदकेसरी मैदानात येण्याची खूप शक्यता आहे. बेंदूर सणाला देखील बादलला मस्त असं सजवलं होतं. मित्रांनो, उद्या आता बघूया बादलचा कदाचित या दोन नंदींसोबत पायरा होऊ शकतो. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बादल वाईकरांचा घरचा साज म्हणजे सप्त हिंदकेसरी रायफल 8181 आणि हिंदकेसरी सिकंदर 8181 या दोघांपैकी एका नंदीसोबत आपल्याला दिसू शकतो. कारण मित्रांनो, मोठ्या मोठ्या मैदानात सिकंदर आणि wagheri cha badal हा पायरा जवळजवळ फिक्सच असतो. मित्रांनो, मागच्या वर्षी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि wagheri cha badal या जोडीने खूप मैदानं गाजवली होती, परंतु मला वाटते मागच्या वर्षी बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला थोडी दुखापत झाली होती, तिथून हा पायरा आपल्याला दिसला नाही. परंतु भविष्यात आपल्याला बाब्या आणि wagheri cha badal नक्की बघायला भेटेल आणि या जोडीला जबरदस्त असा स्पीड आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye guys. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती डेली येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.